प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारे. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्याला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे, कारण आपण शेवटच्या दिवसात येऊन ठेपलेलो आहेत आणि कधी पण जे आहे ते आता स्वर्गारोहण होऊ शकतं, rapture होऊ शकतं. आणि पुष्कळ देवाचे सेवक, प्रॉफिट्स, ते भविष्यवाणी करतायत की ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये, विशेष करून सप्टेंबरचा जो शेवटचा आठवडा आहे त्यामध्ये मोठं काय घडू शकतं, म्हणजे rapture घडू शकतो आणि त्यानंतर जे क्लेशाचा काळ सुरू होऊ शकतो. तर असं का सर्वजण भविष्यवाणी करायला लागलेत, त्याकडे आज आपण लक्ष देऊया. पण प्रियानो, जर तुमचं तारण झालं असेल, तुम्हाला भ्यायची काय आवश्यकता नाही आहे. कारण बायबल म्हणतं की जर तुम्ही येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवता की तो एक जिवंत परमेश्वर आहे, जो माझ्या पापासाठी क्रुसावर चढला गेला, ज्याने रक्त सांडले.